संगीता, अ संगीता, संगीता, संगीता व काय झालं? हा, काय झालं म्हटलं? काहून आवाज देऊन राहिला? काही पाहिजे का तुम्हाला? भूक लागली काय? नाश्ता गिस्ता पाहिजे काय? नाही व, नाश्ता कायले करू व मी? पाहुणे राहिले, मी नाश्ता करू काय? काही बी आपलं नवरीची मोठी माय. अहो, अजून नवरदेवाची गाडी नाही आली म्हणून म्हटलं एखादा फोन लावून पहा. हं? रेखा लावून पहा एखादा फोन. नाही बापा, रेखाबाई रेखाबाई व्हायला लागेल आता. आता आपली ईन झाली बापा, आपली ननद आपली ईन झाली, तर आता तिले रेखाबाई म्हणा लागेल. तर म्हटलं फोन घेऊन लावून पाय एखादा, अजून काऊन नाही आली पोरावाली. हो ना, ते मला वाटते आपले लावला असेल बाई फोन ते हो, लावला असेल साक्षीच्या बाबानं. मला माहित नाही, पण आता येऊन जायला पाहिजे होतं आतापर्यंत, आहे की नाही? पाहुणे रावणे सगळे आले म्हणते आणि अजून नाही आले हे, पोरावालेच नाही आले अजून. तर खाऊन काय नाही आले काय? गाडी गिडी पंक्चर झाली का गाडी यायची? का गाडी खराब झाली? काही समजेल मार्ग नाही. हो, <clears throat> लावून पाहायला आता सुरेशले फोन लावून पहा म्हणा.
अरे ते बस आता येतेच 10 मिनिटात गाडी. हा, गाडी येतेच म्हटलं. आले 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 सगळे नवरदेवाले आले. ते नाश्ता पाणी तयार आहे ना?
हो, सगळं तयार आहे. तेच म्हणून राहिला मग मनोरमाबाई की फोन लावून पाहायला लाव, अजून कशी नाही आली, गाडी गिडी खराब झाली होती का?
अरे गाडी काय खराब होईन व, काही घेत घेत आले असतील तर टाइम लागला.
असं आता तरी किती टाइम आहे मग?
आता बस अर्ध्या घंटा, अर्ध्या घंट्यात येतो म्हणते.
असं असं, बरं बरं बरं. नाश्ता गिश्ता सगळं तयार आहे. तुमच्या बहिणीला का उशीर केला बापा सुरेश? हा, अजून नाही आली तुमची बहीण? येईन झाली म्हणून भाव वाढले का तुमच्या बहिणीचे?
<laughs> आता काय माहित बा वहिनी, ती माझी बहीण आली की विचारता तुम्ही तिले काय आहे तर. <laughs>
हो, तुमची बहीण आली की का कोपऱ्यात नेऊन पहिले विचारतोच की भाव घेऊ वाढले काय म्हणतो, वजन घेऊन वाढलं काय ननद बाईचं? ननद बाई आता येईन बाई झाली तर. <laughs>
अरे आले वाटते. संगीता आले आले, पाहुणे आले, मी पाहतो.
हो, आले वाटते. जा ना व, तूही जाय, येईन आहे ना बापा, जाय राम राम श्याम श्याम करा, जा स्वागत करा जरासं. हो, जातो ना मी बी. या या या, स्वागत आहे तुमचं, या या ताई. हो हो, नमस्कार नमस्कार. हो या, नमस्कार ननदबाई नीनबाई. हा, डबल डबल नातं झालं, नमस्कार.
हा, मी पाहतो तिकडे. हा, तिकडे आहेत माणसं आहे तिकडे पाहतो मी. नाश्ता पाणी देव येईल सगळे.
हो, तुम्ही जा तिकडे पावांच्या इकडे जा, आम्ही देतो नाश्ता पाणी येईल. या बसा, मी नाश्ता आणतो. बसा बसा, मी तिले प्लेट आणू लागतो.
हे दुसरी बाई कोण होती बरे का? अहो ते माझ्या चुलत भाऊजाई आहे, येतात आमच्या घरी मदत गिदत करू लागायला काही कार्यक्रम असला म्हणजे. मनोरमा वहिनी आहेत त्या. असं काय, असं चांगलं आहे व रेखा. ते भावाचं घर तर मोठं आहे बाबा, मस्त कारभार आहे. हो, मोठं धाटं घर आहे. माझ्या बाबाच्या हातचंच आहे ना बांधलेलं अर्धन गिर्द. आता येईन वर वर पालिश फिरवेल आहे. हा हाल आहे की नाही, हा आता येईन स्टाईल गेली बसली नवीन पद्धत आहे. तिकडे आहे माझ्या बाबाच्या हातचं जुनं. असं काय, मस्त आहे हो, मस्त आहे. करा सुरुवात, करा नाश्त्याले करा सुरुवात. अहो करा सुरुवात, माणसाला दिला तिकडे. हो वहिनी, तयारी गियारी झाली की राहिली मग साक्षीची तयारी? काय <laughs> चालू आहे तयारी. असं काय, तेच म्हटलं कसं आम्हाला जरा उशीरच झाला आता. ते म्हणजे कसं आता थंडीचं तसंही समजा घरून निघायला उशीर झाला आणि मग चाललं मग थांबत थांबत हळूहळू, मग गजरे घेतले, मग अजून हे जे पोरं थांबले चहा पाणी प्याले, मग चाललो हळूहळू हळूहळू, तो उशीरच झाला. हो ना, मग तेच म्हटलं काय गाडी गिडी खराब झाली का बापा, इतका उशीर झाला तर. नाही हो वहिनी, गाडी नाही खराब झाली, झाली असती तर फोन लावून दिला असता इकडे. वहिनी विजया नाही आली? नाही ना, तिच्या सासूची तब्येत नाही बिचारावा चांगली, म्हणून नाही आली ती. मग तिच्या घरचं कोणीच नाही का पाहुणा, तिचा सासरा? नाही ना, कोणीच नाही आलं आणि पोरीला नाही पाठवलं. काय करता मग? करा नाश्ता. हा, मी आलीच 5 मिनिटात. चांगलाच खर्च केला वर एखाद्या भावानं. हा, साक्षगंधाचा खर्च चांगलाच केला, जसं काही लग्न आहे बापा. अव रेखा, मी तर म्हणतो की लग्नच लावायला पुरती नाही ताच. साक्षगंध अलग करा, मग लग्न अलग करा. हा, सगळी तयारी व्हायला, सगळं व्हायला गिरे सुनील संग आपल्या आजच. नाही हो विद्याबाई, <laughs> काही बोलतं काय? पोराचा विचार घेतला नाही, पोरीचा विचार घेतला नाही, काय लग्नच लावतो काय? अव काय हरकत आहे व, काय विचार घ्या लागते. तसं बी लय वय झालं त्या पोराचं, लय टाइम झाला. रेखा, आता काही टाइमपास करू नको. मला तर वाटते बाई की लग्नच लावून टाकात. या बाई वयानं मोठ्या आहेत. बाई तुम्हीच सांगा, पुरती की नाही लग्न लावायले? हा, साक्षगंध अलग करा, लग्न अलग करा, महागाईचा काळ आहे, सगळं तयार आहे, सगळं आहे, तर पुरती की नाही बाई? पहा बाई, आता तुमचा विचार, मी काय सांगू बापा. तुम्हाला पटत असेल तर लग्न लावा, नाही तर मग साक्षगंध करा.
हो हो, खरंच आहे, लग्नच लावायला पुरते बापा. काय करा डबल डबल, हा मग लग्नच लावायला पुरते. आता तुमची गोष्ट हाय बाई, पटली माया म्हणाले, पण मला बोलायला लागेल ना योगेशच्या बाबा संग. योगेशच्या बाबा संग बोलतो आणि मग पाहतो काय होते तर. आणि लागे आता वहिनी दादा काय म्हणते त्याचं मन घ्या लागेन, साक्षीचं साक्षीला विचार लागेन काय आहे काय नाही तर, सगळ्याचा विचार घ्या लागेन की नाही घ्या लागेन. बोलून पाय तू योगेशच्या बाबा संग बोलून पाय. बाई तुम्ही नवरीला विचारून या, नवरीच्या मायबापाला विचारून या, हे योगेशच्या बाबा संग बोलते. बरं बापा मी विचारतो मग, हा नवरीला विचारून या तुम्ही.
हा बोल आता काय म्हणतो? हं? एवढी तातडीनं मला अंदर बोलावलं, काय म्हणतो सांग. इथे मला चैन राहू देत नाही का तू? हं? यासाठी ती भाची करत नव्हतो मी. या इकडे या इकडे या इकडे, घरी तसं दारी. बोल आता काय म्हणतो तू?
अहो पहिले गोष्ट तर आहे का, विद्याबाई म्हणते एवढा मोठा खर्च केला म्हणते, एवढं चांगलं साक्षगंध केलं म्हणते तुझ्या भावानं. तर म्हटलं हो माझ्या भाऊ पैशावालाच आहे म्हटलं. एवढं मोठं श्रीमंती आहे म्हणते, किती बरोबर व्यवस्था केली म्हणते, नाश्ता पाणी हे ते सगळं किती पद्धतशीर केलं म्हणते. गीता म्हणते, विद्याबाई म्हणते, अशा म्हणून राहिल्या या बाया.
असं असं तुझ्या भावाचा मोठेपणा सांगितलं सांगासाठी ते मला इथं बोलावलं नाही पाहुणे इथून. वा वा वा, चांगला आहे. हा मोठेपणा घरी सांगू शकली असती तू मले.
अहो थांबा ना, पुढचं तर ऐका. या बाया म्हणून राहिल्या की साक्षगंध केल्यापेक्षा लग्नच लावून टाका म्हणते, आजच आजच पोरगी घरी घेऊन चाला म्हणते. हं? तुमचं काय मत आहे याच्यावर? हो भाऊ, एवढा खर्च केला असतं म्हटलं काय होते, तसं बी आपल्या पोराचं उप्पर झालं वय. हं? आणि तसंही लोक काळ्या करणारे कमी नाही आहेत, पहिलेच पोरी भेटून नाही राहिल्या, अजून मनगिन बदललं तर काय करसान. पहिलेच नाना गुन्हा करत होते भाऊ भाऊ जई रेखाचे, आणि इकून तिकून तयार झाले तर अजून काय करसान. माय तर असंच मन करून राहिलं, आजच पोरीला घेऊन चला. तुम्हाला काय वाटते तर पहा तुम्ही दोघं जण करा विचार या गोष्टीवर.
मले काय वाटणार आहे बाई, ही हिच्यावर आहे सगळं. तुला काय वाटते व?
मी काय सांगू बाबा? योगेश काय म्हणणं आहे तुझं? ते लग्न करायचं आहे काय?
आई पण एवढा तत्काळ निर्णय कसा काय एवढा एवढा घाई गडबडीत?
अरे बाबू तात्काळ खायले मामाचीच पोरगी आहे, आणि तसंही जुन्या काळात करत जात असत, साक्षगंधाला गेली की लग्नलाच लावून आणत, लय ठिकाणी असं व्हायला. एवढा मोठा खर्च केला, लग्नापेक्षा काय कमी आहे काही? सगळीच हाऊस न्यूज होऊन राहिली. तुमच्याकडे बी तुम्ही पार्टी देऊन देजा, रिसेप्शन देऊन देजा, असं माया मत आहे बापा. तर हे माया मत पाय तू, तुला पटत असेल तर हो म्हण बापा, नाही तर जबरदस्ती थोडी आहे तुझ्यावर. पण कसं बाबू, तुझ्या लग्न मोठा मुश्किल ना झालं रे, तुझ्या लग्नासाठी तक तक करे. हं? संबंध जोडणाऱ्याची कमी आणि मोडणाऱ्याची जास्त संख्या आहे आजकाल, म्हणून म्हणून राहिली बरं बाबा.
हो योगेश, अरे ही मस्त केला नाही आहे ना, किती मस्त कार्यक्रम केला. हा हो म्हणून टाक, कोणती हौस राहणार नाही ती, होच म्हणून टाक. का रे काय म्हणाय मग ती? हो का मग?
बरं बा, मग आता ते साक्षीला विचारा पहिले काय म्हणते तर. माय तर होच आहे.
झालं तर मग पोरीला विचारून घ्या एकदा, यानं तर होकार दिला. पटला की नाही भाऊ तुम्हाला? मी आपलं समजून बोलली बरं तुमच्या घरात.
हो बाई, पटलं तसं. खर्चाच्या बाबतीत तर एकदम चांगला आहे, टाईमही वाचते, खर्चही वाचते. रेखाली बी घाई झाली सुनाण्याची तर रेखाची बी हौस पुरी होऊन जाते. चालते चालते, पण तिकून होकार आला की करून टाकू, लावून टाकू लग्न.
कसं करता मग आता? हा त्याचं तर म्हणणं आहे की आजच लग्न लावून टाकू. साक्षगंधाला आले नवरी घेऊन जातो म्हणते. हा साक्षगंधाला आले लग्न लावून जाते असं म्हणून राहिले तुमची बहीण जवाई, असं म्हणून राहिले. हा त्यांचं होकार आहे, लगे पोराचाही होकार आहे. मग कसं करता मग आता?
आता काय करतो मग आता? हं? पण आता काय करून टाकू मग, नाही तर नाही.
पुरते सुरेश, करून टाकायलाच पुरते, झंझट नाही. हा सगळा खर्च केला तुम्ही, करून टाकायला पुरते. का हो साक्षी, काय मत आहे ती? साक्षी तुझं काय मत आहे व? हा आजच लग्न म्हणते ती, ती सासू आत्या आजच लग्न करू म्हणते. आई आई माझी हौस पाय, हौस नाही होणार माझी. मेहंदी हळद कधी करू मी? हळद मेहंदी कधी करू? माझी हौस नाही आहे काय? मस्त प्री वेडिंग शूट करायचं आहे मला, सगळंच काही करायचं आहे मला. आजच्या आज नाही लग्न काही आपलं. मग तेच तर म्हणून राहिली मी बापा. म्हणलं की मी मोठी पोरगी बी नाही आहे ना बापा विजया, तिच्या घरचं कोणीच नाही आहे. तिचा नवरा फुगीन नाही काय? आजच लग्न लावून दिलं तर काय म्हणेन जवई? त्या बहीणच्या लग्नाला आपल्याला बोलावलं नाही म्हणेन. इतका विचार कुठे करायला पुरते व? माझी आता इच्छा आहे बाई आजच तर लग्न लावून द्यायची. आखरी तुझी पोरगी आहे, ती निर्णय. राहिला प्रश्न मेहंदी हळदचा, त्याचा काय एवढं हे आहे? रिसेप्शन देतो म्हणते तुझी सासू चांगलं रिसेप्शन पार्टी, तिकडे हाऊस करून घेतो. खाऊ हो साक्षी. विजया काही बी नाही आहे, मग कसं करतो?
बापा विचार करा दोघी मायले की काय तर, नाही तर मग लग्न करू.
जाऊ दे मग आई, मग करून टाकतो मग आजच लग्न. जाऊ दे, कधी जास लागते, आज जाणं आहे काय एका महिन्यानं जाणं आहे काय, आजच चालली जातो. जाऊ दे. हो सांगून दे बाबा ताईले, हो सांगून दे. मग का हो विजयाताई ते लग्न झाले विजयाताई नाही तर नाही मग आता तिला बोलावलं होतं काहून नाही आली ते. जाऊ द्या मग, सांगून द्या हो.
बरं सांगून देतो मग फोन, बामणाली फोन करून देतो. हं? अजून तयारी करायला लागेल ना मग आता.
हो सांगून दे. याच्या पुढचा भाग उद्या पाहायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.